सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यांसह सकाळी 11:30 वाजता निघून लवकरात लवकर विसर्जन करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपतीचे ट्रस्टी अध्यक्ष विजयकुमार देशमुख यांनी आजोबा गणपती मंदिरातील पत्रकार परिषदेत माहिती दिली. विसर्जन वेळेत होण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळात सहभागी होणाऱ्या उत्सव मंडळांनी लवकरात लवकर विसर्जन मिरवणुकीस सुरुवात करावी, असे आवाहन ट्रस्टी अध्यक्ष विजयकुमार देशमुख यांनी सर्व मंडळांना केले. या पत्रकार परिषदेस ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेंढके, सचिव अनिल सावंत, खजिनदार चंद्रशेखर कळवणकर, गुरुनाथ निंबाळे, राहुल कुमणे, किरण अक्कलकोटे, केदार बनारोटे, शिवानंद सावळगी, अनिल नंदीमठ यांची उपस्थिती होती.
असा अनेक धार्मिक व सगळ्या ज्या आजोबा गणपतीचं वर्षानुवर्षे ज्या 140 वर्षापासून परंपरा चालू आहे, त्या परंपरांमध्ये वृद्धी होत अनेक कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. मानाचा आजोबा गणपतींचं विसर्जनाची दिनांक 6 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून पूजा अर्चा विधिवत कार्यक्रम सुरुवात होणार आहे आणि 11:30 आणि त्यानंतरनं आजोबा गणपतींना बाहेर आणून ट्रॅक्टरवर सजविण्यात येणार आहे. 11:30 वाजता मिरवणुकीला सुरुवात होणार. या आजोबा गणपतीच्या ट्रस्टमध्ये असलेले उपाध्यक्ष शिवानंदजी मेंढके साहेब, सचिव अनिलजी सावंत साहेब, खजिनदार चंद्रकांत कळमणकरजी व तसेच सहसचिव कमलाकर करमाळकर आणि सगळ्या आजोबा गणपतीचे ज्या ट्रस्टी आहेत व असलेले सगळे सोबत असलेले सगळे कार्यकर्ते, ढोल पथक व तसेच लेझिम पथक असा अनेक या मिरवणुकीमध्ये समावेश होणार आहे. आजोबा गणपती हा एक मानाचा गणपती असला तरी एक श्रद्धेचा विषय आहे. आजोबा गणपतीचं मिरवणूक सुरू झाल्यापासून ते शेवटपर्यंत जिथं जिथं जाईल, ज्या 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 मार्गावरनं जाईल, आजोबा गणपती मार्गावरनं जात असताना अनेक लोक, प्रत्येकाचे हजारो लोक त्या पूजा अर्चा करून त्याचं स्वागत केलं जात आहे आणि एक प्रकारचं भक्तिमय वातावरण या कार्यक्रमामध्ये असतं.